श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनलवर एका नवीन स्वामी सेवेसोबत. तर स्वामी भक्तांनो, आजची ही सेवा प्रत्येक स्वामी भक्तासाठी अत्यंत महत्त्वाची आहे, कारण आज आपण सेवेमध्ये स्वामींचे आवडते मंत्र व अत्यंत लाभदायक असणारे मंत्र याचे पठण करणार आहोत. पठण करण्याआधी मी तुम्हाला आजच्या सेवेचे लाभ व फळ याच्याबद्दल सांगणार आहे. आज आपण ज्या मंत्राचे पठण करणार आहोत त्या मंत्राचे नाव श्री स्वामी समर्थ स्तवन असे आहे. आणि असे म्हटले जाते की स्वामी स्तवन हे स्वामी महाराजांचे आवडते मंत्र आहे. आणि जे कुणी अकरा दिवस अकरा वेळा स्वामी समर्थ स्तवन याचे नित्य पठण करतो त्याच्यावर स्वामी महाराजांची विशेष कृपा असते. आणि अकरा दिवसाचे पठण झाल्यावर अकराव्या दिवशी एक छोटीशी पूजा करायची आहे, ती म्हणजे नित्यपूजा. तुम्हाला फक्त नित्यपूजा करून तुमची इच्छा मांडणी स्वामींजवळ करायची आहे. पंधराव्या दिवसापर्यंत ती इच्छा नक्की पूर्ण होईल, स्वामी महाराजांचा शब्द आहे. तुमच्या एका प्रश्नाचे उत्तर मी देते. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर फक्त स्वामी स्तवन या मंत्राचे श्रवण केले तरीही चालेल. मी तुमच्यासाठी सांगू इच्छिते की केवळ स्वामी स्तवन हे देखील वेगळ्या व्हिडिओद्वारे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. स्वामी स्तवनाचे व्हिडिओ देखील तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल. आता जास्त वेळ न घालवता स्वामी स्तवन मंत्राचे पठण करणे आपण सुरू करूया. श्री स्वामी समर्थ स्तवन. नाही जन्म नाही नाम नाही कुणी मात पिता, प्रकटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वयं हाच सूत्रधार, नवनाथी अधिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रकटला तरुपोटी, नास्तिकांच्या कश्यपुला आस्तिकांची दैन्यगती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमा वाटे ज्यांची भीती योगेश्वर हेच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. काली माता बोले संगे बोले कन्याकुमारी, अन्नपूर्णा ज्यांच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन ते ते धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यानीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ स्तवन. नाही जन्म नाही नाम नाही कुणी मातपिता, प्रकटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वयं हाच सूत्रधार, नवनाथी अधिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रकटला तरुपोटी, नास्तिकांच्या कश्यपुला आस्तिकांची दैन्यगती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमा वाटे ज्यांची भीती योगेश्वर हेच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. काली माता बोले संगे बोले कन्याकुमारी, अन्नपूर्णा ज्यांच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामीपदा दंडवत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ स्तवन. नाही जन्म नाही नाम नाही कुणी मातपिता, प्रकटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वयं हाच सूत्रधार, नवनाथी अधिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रकटला तरुपोटी, नास्तिकांच्या कश्यपुला आस्तिकांची दैन्यगती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमा वाटे ज्यांची भीती योगेश्वर हेच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. काली माता बोले संगे बोले कन्याकुमारी, अन्नपूर्णा ज्यांच्या हाती दत्तगुरु एकमुखी.
भारताच्या कानोकानी गेला स्वये चिंतामणी. सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत. रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ स्तवन. नाही जन्म नाही नाम नाही कुणी मातपिता. प्रकटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वयं हाच सूत्रधार. नवनाथी अधिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रकटला तरुपोटी. नास्तिकांच्या कश्यपुला आस्तिकांची दैन्यगती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी. यमावाटे ज्यांची भीती योगेश्वर हेच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली. कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. काली माता बोले संगे बोले कन्याकुमारी. अन्नपूर्णा ज्यांच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वये चिंतामणी. सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत. रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ स्तवन. नाही जन्म नाही नाम नाही कुणी मातपिता. प्रकटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वयं हाच सूत्रधार. नवनाथी अधिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रकटला तरुपोटी. नास्तिकांच्या कश्यपुला आस्तिकांची दैन्यगती. कधी चाले पाण्यावरी, कधी धावे अधांतरी, यमा वाटे ज्यांची भीती योगेश्वर हेच यती. कधी जाई हिमाचली, कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी, कधी वसे भीमातटी. काली माता बोले संगे बोले कन्याकुमारी, अन्नपूर्णा ज्यांच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ स्तवन. नाही जन्म नाही नाम नाही कुणी मात पिता, प्रकटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वयं हाच सूत्रधार, नवनाथी अधिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रकटला तरुपोटी, नास्तिकांच्या कश्यपुला आस्तिकांची दैन्यगती. कधी चाले पाण्यावरी, कधी धावे अधांतरी, यमा वाटे ज्यांची भीती योगेश्वर हेच यती. कधी जाई हिमाचली, कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी, कधी वसे भीमातटी. काली माता बोले संगे बोले कन्याकुमारी, अन्नपूर्णा ज्यांच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ स्तवन. नाही जन्म नाही नाम नाही कुणी मातपिता, प्रकटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वयं हाच सूत्रधार, नवनाथी अधिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रकटला तरुपोटी, नास्तिकांच्या कश्यपुला आस्तिकांची दैन्यगती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमावाटे ज्यांची भीती योगेश्वर हेच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. काली माता बोले संगे बोले कन्याकुमारी, अन्नपूर्णा ज्यांच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ स्तवन. नाही जन्म नाही नाम नाही कुणी मातपिता, प्रकटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वयं हाच सूत्रधार, नवनाथी अधिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रकटला तरुपोटी, नास्तिकांच्या कश्यपुला आस्तिकांची दैन्यगती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमावाटे ज्यांची भीती योगेश्वर हेच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. काली माता बोले संगे बोले कन्याकुमारी, अन्नपूर्णा ज्यांच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ स्तवन. नाही जन्म नाही नाम नाही कुणी मात पिता, प्रकटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वयं हाच सूत्रधार, नवनाथी अधिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रकटला तरुपोटी, नास्तिकांच्या कश्यपुला आस्तिकांची दैन्यगती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमा वाटे ज्यांची भीती योगेश्वर हेच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. काली माता बोले संगे बोले कन्याकुमारी, अन्नपूर्णा ज्यांच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वय चिंतामणी, सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत, रामानुज करी भावे स्वामीपदा दंडवत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ स्तवन. नाही जन्म नाही नाम नाही कुणी मात पिता, प्रकटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वयं हाच सूत्रधार, नवनाथी अधिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रकटला तरुपोटी, नास्तिकांच्या कश्यपुला आस्तिकांची दैन्यगती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी, यमा वाटे ज्यांची भीती योगेश्वर हेच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली, कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. काली माता बोले संगे बोले कन्याकुमारी, अन्नपूर्णा ज्यांच्या हाती दत्तगुरु एकमुखी.
भारताच्या कानोकानी गेला स्वये चिंतामणी. सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत. रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ स्तवन. नाही जन्म नाही नाम नाही कुणी मातपिता. प्रकटला अद्भुतसा ब्रह्मांडाचा हाच पिता. नाही कुणी गुरुवर स्वयं हाच सूत्रधार. नवनाथी अधिनाथ अनाथांचा जगन्नाथ. नरदेही नरसिंह प्रकटला तरुपोटी. नास्तिकांच्या कश्यपुला आस्तिकांची दैन्यगती. कधी चाले पाण्यावरी कधी धावे अधांतरी. यमावाटे ज्यांची भीती योगेश्वर हेच यती. कधी जाई हिमाचली कधी गिरी अरवली. कधी नर्मदेच्या काठी कधी वसे भीमातटी. काली माता बोले संगे बोले कन्याकुमारी. अन्नपूर्णा ज्यांच्या हाती दत्तगुरु एकमुखी. भारताच्या कानोकानी गेला स्वये चिंतामणी. सुखी व्हावे सारे जन तेथे धावे जनार्दन. प्रज्ञापुरी स्थिर झाला मध्यान्हीच्या रविप्रत. रामानुज करी भावे स्वामी पदा दंडवत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.